आता एक मोठी बातमी, इंद्रायणी नदीवरील बचाव कार्य हे थांबवलंय. एनडीआरएफनं हे बचाव कार्य थांबवलंय. मावळ पूल दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झालाय. पुण्यातील मावळमध्ये काल लोखंडी पूल कोसळल्याची घटना घडली होती. यामध्ये सुरुवातीला एक्कावन्न नागरिक या पुलावरून पडले होते. मात्र त्यानंतर रेस्क्यू टीम तसंच स्थानिक नागरिकांच्या मदतीनं अडतीस पर्यटकांना बाहेर काढण्यात यश आलं. तर चार जण वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात आली. काल रात्री उशिरापर्यंत पडलेला पूल बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. पूल बाहेर काढल्यानंतर त्याखाली कोणी अडकलं नसल्याची खात्री केल्यानंतर हे रेस्क्यू कार्य अखेर थांबवण्यात आलंय. आज पुन्हा वाहून गेलेल्या पर्यटकांचा शोध घेण्यासाठी टीम घटनास्थळी येऊन वाहून गेलेल्यांचा शोध घेतेय. त्यामुळे अखेर आता इंद्रायणी नदीवरील बचाव बचाव कार्य हे थांबवण्यात आल्याची माहिती आहे. एनडीआरएफनं बचाव कार्य थांबवलेलं आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, आता अखेर इंद्रायणी नदी दुर्घटने पार्श दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बचाव कार्य थांबवण्यात आलंय, काय अधिक अपडेट?
नक्कीच, काल आपल्याला माहिती आहे याच ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडली होती. या पुलावर साधारण शंभर सव्वाशे पर्यटक थांबले होते, परंतु जो पूल पडला त्यानंतर साधारण एकावन्न पर्यटक जे आहेत ते खाली पडले होते. परंतु स्थानिक नागरिक असेल किंवा पोलीस प्रशासन यांच्या मदतीने अडतीस जणांना जे आहे तेथून सुखरूप बाहेर काढण्यात, परंतु काही जण जे आहे जवळपास तीन ते चार जण जे आहेत ते या ठिकाणी माहिती सध्या समोर येत आहे. तर काल हा कोसळलेला पूल बाहेर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत रेस्क्यू टीमचं काम तसंच चालू होतं. साधारण रात्री साडे साडे दहाच्या आसपास हे काम तसं सुरू होतं आणि हा पूल बाहेर काढल्यानंतर अखेर एनडीआरएफ ची टीम असेल किंवा इतर रेस्क्यू टीमने हे काम थांबवलं होतं. परंतु आज जे वाहून गेलेले आहे त्यांचा शोध जो आहे तो आज पुन्हा घेण्यात येणार आहे. आता हळूहळू रेस्क्यू टीमचे वेगवेगळे पोलीस पथक असेल किंवा अँब्युलन्स असेल किंवा रेस्क्यूची टीम जी आहे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. काही वेळातच पुन्हा जे पाण्यामध्ये वाहून गेलेले तीन ते चार जण त्यांचा शोध घेण्यात येईल. परंतु काल रात्रीपासून पाऊस आहे तो सुरू आहे, त्यामुळे रेस्क्यू टीमच्या मागे थोडंसं आव्हानच असणार आहे, कारण की पाऊस जो आहे पाऊस रात्रभर बरसत आहे आणि त्यामुळे नदी पात्रातलं जो पाण्याचा प्रवाह आहे तो काही प्रमाणामध्ये वाढलेला आहे.
निश्चित
त्यामुळे रेस्क्यू टीमला देखील काही अडचणींना सामना करावा लागणार आहे. परंतु हे जे वाहून गेलेले दोघ तीन ते चार जण आहेत त्यांना देखील त्यांना देखील शोधणं तेवढंच.
अखेर अविनाश, त्यामुळे बचाव कार्य हे आता एनडीआरएफ कडून थांबवण्यात आलंय. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.